कार्तिक महिन्यात तुळशीपूजन करा या पद्धतीने मिळेल अखंड सुख समृद्धी आणि लक्ष्मीचा आशीर्वाद. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आजचा विषय खूप छान असा आहे, कारण की कार्तिक महिना आहे. तुळशीपूजन आणि त्यांचे विशेष असे उपाय जे तुम्हाला तुळशी मातेसाठी करायचे आहेत आणि ते केल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे नांदणार आहे. या तीनही विषय अगदी धार्मिक आहेत, अगदी भावनिक आहेत आणि त्याचा आपल्या आपल्या घराशी अगदी जवळचा संबंध आहे मित्रांनो. तर आज आपण बोलणार आहोत या एका पवित्र महिन्याबद्दल. कार्तिक महिना हा महिना म्हणजेच देवांना अतिशय प्रिय महिना आहे. पुण्य संचय वाढवणारा आणि लक्ष्मी विष्णूंची कृपा मिळवून देणारा कालखंड आहे. या महिन्यात केलेले प्रत्येक पूजन, प्रत्येक दीपदान, प्रत्येक दान आणि प्रत्येक जप जो आहे तो आपला हजार पटीने आपल्याला फळ देत असतो असं आपलं शास्त्र सांगत आहे. आणि त्यातही जर आपण या महिन्यात तुळशीचं पूजन केलं तर भगवान विष्णू स्वतः आपल्या घरात वास करतात आणि असं आपल्या सगळ्या भाविक भक्तांचे मानणं आहे मित्रांनो. कार्तिक महिन्याचं धार्मिक महत्त्व तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. कार्तिक महिना हा हिंदू पंचांगातील सर्वात पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात भगवान विष्णू शयन अवस्थेतून प्रबोधिनी एकादशीला जागे होतात. म्हणूनच या महिन्यात देवतांची जागृती होते आणि संपूर्ण सृष्टीत सात्विकता ऊर्जा एक प्रकारे पसरलेली असते आणि त्याचाच आपल्याला फायदा होत असतो. या काळामध्ये तुळशी विवाह देखील साजरा केला जातो, दीपदान केलं जातं. गो गोपाष्टमी, कार्तिक पौर्णिमा, एकादशी अशा अनेक पर्वांचा समावेश या कार्तिक महिन्यामध्ये असतो मित्रांनो. या महिन्यात स्नान, दान, व्रत, उपवास आणि देवपूजा केल्याने मोक्षप्राप्ती मिळत असते असं पद्मपुराणात सांगितलेलं आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की तुळशीचं महत्त्व आपल्या आपल्या शास्त्रामध्ये किती अनमोल आहे. तुळशीला देवमाता म्हटलेलं जातं. ती केवळ एक वनस्पती नाही तर साक्षात लक्ष्मी स्वरूपात आपल्या घरात एक सजीव एक ऊर्जा आहे. तुळशीचं धार्मिक महत्त्व खूप आहे. तुळशीशिवाय कोणतंही विष्णुपूजन अपूर्ण असतं, कोणताही देवांचा नैवेद्यसुद्धा अपूर्ण असतो. तुळशी आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा जी आहे ते प्रवेश करून देत नाही. घरात तुळशीचा वास आपल्यास लक्ष्मीचा स्थायिक वास आपल्याला जाणवू शकतो. संध्याकाळी सकाळी तुळशीसमोर दिवा लावल्याने सर्व ग्रहदोषांची शांती होत असते मित्रांनो. तुळशी पूजनाची योग्य वेळ काय आहे? सकाळी सूर्योदयाच्या वेळी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर पूजन करणे सर्वात शुभ मानलं जातं. कार्तिक महिन्यात विशेषतः कार्तिक शुक्ल एकादशी ते पौर्णिमा या दरम्यान पूजन अत्यंत फलदायी असतं. तुळशी नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावी. पूजनाच्या वेळी तोंड उत्तरेकडे ठेवूनच बसावे. तुळशी पूजन करताना या वस्तू अवश्य असल्या पाहिजेत. पाण्याने भरलेला एक कलश असायला पाहिजे, तुळशीपत्र, फूल, हळद कुंकू, दिवा, कापूर आणि नैवेद्यामध्ये अगदी खडीसाखर, किंवा एखादं फळ असलं तरी चालेल. सर्वप्रथम तुळशीला जल शिंपडून शुद्धी करावी. तुळशीला हळद कुंकू हे नक्की लावायचं आहे, एक सौभाग्याचं प्रतीक आहे ते. तुळशीभोवती सात वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. दिवा लावून खाली मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तुळस्य अमृत जननी विष्णुप्रिया सदाशुभे नमस्ते तुलसी देवी नमो नमः हरिप्रिये. भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवीला तुळशीपत्र अर्पण करा. शेवटी तुळशीची आरती तुम्हाला जमत असेल तर आरती म्हणा, नाहीतर मोबाईलवरती लावून ती ऐका तरी. पण या पूर्ण महिन्यामध्ये तुळशीची यथाशक्ती जर तुम्ही पूजन केले अगदी व्यवस्थित तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन नक्कीच होणार आहे. तुमची आर्थिक प्रगतीसाठी एक उपाय आहे. कार्तिक महिन्यात दररोज संध्याकाळी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावा. ओम नमो नारायण या मंत्राचा अकरा वेळा जप करा. यामुळे धनलाभ आणि व्यापार वृद्धी होत असते मित्रांनो. दुसरा असा उपाय आहे तो म्हणजे वैवाहिक सुखासाठी कार्तिक महिन्यासाठी महिन्यामध्ये उपाय केला जातो. अविवाहित मुलांनी किंवा मुलींनी तुळशीला दररोज लाल फूल अर्पण करून ओम विष्णवे नमः हा मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे योग्य तो जोडीदार आपल्याला मिळत असतो मित्रांनो. खास असा कार्तिक महिन्यामध्ये जर विवाह जुळत नसेल किंवा विवाहामध्ये अडचणी येत असतील तर हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. तिसरा उपाय आहे तो म्हणजे आरोग्यासाठी. दररोज तुळशीची पाच पानं खाल्ल्यास शरीरातील दोष कमी होतात आणि आपलं आयुष्य वाढत असतं मित्रांनो. त्यामुळे खूप दिवस झाले तुमच्या मागे आजारपण आहे आणि आजारपण नसेल तरी देखील एक जरी पान या कार्तिक महिन्यामध्ये आपल्या मुलांना जरी खाऊ घातलं तरी तुमच्या मुलांची प्रकृती अगदी चांगली राहणार आहे. कार्तिक महिना अत्यंत शुभ महिना आहे. या महिन्यामध्ये तुळशीला विशेष असं महत्त्व आहे. चौथा असा उपाय आहे, घरात स्थैर्य राहण्यासाठी कार्तिक पौर्णिमेच्याच दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. लक्ष्मीच्या कुंडीमध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं किंवा चांदीचं जर नाणं असेल, शिक्का असेल तर तो तुम्हाला त्या कुंडीमध्ये त्याचं पूजन करायचं आहे. एक तुळशीचं पान घ्यायचं आहे, त्या पानावरती तो शिक्का ठेवायचा आहे, त्याच्यावर हळद कुंकू अक्षदा वाहून त्याची पूजा करायची आहे आणि कायमस्वरूपी लक्ष्मी आपल्या घरात स्थायी स्वरूपात राहावी यासाठी माता लक्ष्मीकडे तुम्हाला मागणं मागायचं आहे. तर असा उपाय तुम्हाला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. ज्यांनी कार्तिक महिन्यात तुळशी पूजन केलं त्यांना काय काय मिळतं तर पापातून पापमोचन होतं, त्यांचं पापातून मुक्ती होते, आयुष्यवृद्धी होते, सुखसमाधान मिळते, घरामध्ये शांती होते, वैवाहिक जीवन चांगलं होतं आणि ज्यांचे विवाह जुळत नाहीत अशा लोकांना योग्य तो जोडीदार मिळत असतो मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भगवान विष्णू, माता लक्ष्मी या दोघांचा एकत्रित आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि तोच आशीर्वाद सगळ्यात महत्त्वाचा आहे.
तर तुळशी म्हणजे श्रद्धेचं प्रतीक आहे. तिची पूजा म्हणजे आपल्या घरात सात्विकता आणणं, आपल्या मनात शांती निर्माण कर करणं आणि आपल्या कर्मात पवित्रता आणणं. या कार्तिक महिन्यात आपण सर्वांनी तुळशीचं पूजन करावे, दिवा लावावा आणि भगवान विष्णूंचं स्मरण करावं. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुळशी विवाहाचं रहस्य आणि त्या दिवशी करायचे खास उपाय हे माझा नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे. धन्यवाद.